आपण शिर्डी शहरामध्ये वाहतूक मोटार वाहन कायद्याखालील विविध कारवायांची मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये मुख्यत्वे करून विना नंबर प्लेटच्या ज्या गाड्या आहेत, मग त्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई यामध्ये मध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत साधारणपणे एक सत्तरच्या आसपास विना नंबर वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही वाहन चालकांना जागेवरच नंबर प्लेट बदलून घेण्याची देखील आपण समज दिलेली आहे. याशिवाय जे काही मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, टू व्हीलर असतील, त्यांच्यामध्ये जर ते फायरिंग करणारे किंवा फटाक्यांचा आवाज करणारे असे जे सायलेन्सर आहेत त्याही गाड्या आपण ताब्यात घेत आहोत, जेणेकरून या ठिकाणी विविध बाहेर राज्यातून, बाहेरच्या जिल्ह्यांमधून विविध भाविक येत असतात आणि अशी मॉडिफाईड सायलेन्सरवाली गाडी जर बाजूने गेली तर नकळत त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना तयार होत असते आणि त्यामुळे आपण ही कारवाई करत आहोत. विना नंबर प्लेटचे वाहनं देखील या ठिकाणी <clears throat> chain snatching आहे, चोरी आहे, अशा प्रकारासाठी वापरली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीनं आपण ही कारवाई करत आहोत. याशिवाय मंदिर परिसरामध्ये जे काही वाहनं नो पार्किंग एरियामध्ये किंवा रोडवर पार्किंग केले जातात, त्यामध्ये मग रिक्षा असतील किंवा अन्य चारचाकी असतील, दुचाकी असतील, यांच्यावरती सुद्धा सकाळपासून आपण कारवाई करत आहोत आणि यापुढे सुद्धा आपण अशी कारवाई वेळोवेळी करणार आहोत.